पाच वर्षापूर्वी महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका झाल्यानंतर महाविकास आघाडीचा उदय झाला. एक नवीन युती आपल्याला यावेळी महाराष्ट्रात पाहायला मिळाली. त्यानंतर अडीच वर्ष ते सरकार चाललं आणि नंतर आणखी एखाद्या चित्रपटाच्या कथानकालाही लाजवेल अशा पद्धतीची घडामोड महाराष्ट्रात घडली. ती म्हणजे शिवसेना फुटली आणि शिवसेनेचे आमदार एकनाथ शिंदे यांच्याबरोबर गुवाहाटीला गेले. मग त्यावेळी ज्या काही घडामोडी घडल्या, गुवाहाटीत काय झालं, परत सरकार कसं स्थापन झालं, या सगळ्या गोष्टी आपण सर्वजण जाणतोच. आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकांचं मतदान पार पडलंय आणि आता आपण सर्वच जण वाट बघतोय ती निकाल जाहीर होण्याची. पण महाराष्ट्रात दोन हजार चोवीस मध्ये पुन्हा एकदा गुवाहाटीचा दुसरा अंक पाहायला मिळू शकतो का, याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी Sameer More, times of democracy T O D मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. यंदाची विधानसभा निवडणूक खरं तर अनेक मुद्द्यांनी गाजली. लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न, बेरोजगारांचे प्रश्न आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा मुद्दा. तर दुसऱ्या बाजूला मागच्या पाच वर्षाचा जर विचार केला तर शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन गट झाले, म्हणजेच दोन पक्ष झाले. तर काँग्रेसमधलेही बरेच नेते भाजपने आपल्याकडे खेचून घेतले. हे सगळं होत असताना मात्र जनतेनेही यंदा निवडणुकीला चांगलंच गांभीर्याने घेतलं असल्याचं पाहायला मिळालं. त्याचं कारण म्हणजे दोन हजार एकोणीसच्या तुलनेत यंदा मतदानाची वाढलेली आकडेवारी. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात एकूण एकसष्ट पूर्णांक पासष्ट टक्के एवढं मतदान झालं होतं. त्यावेळी शिवसेना आणि भाजप युती म्हणून एकत्र लढले होते, पण त्यानंतर त्यांचं बिनसलं आणि महायुतीत फाटाफूट झाली. दोन हजार चोवीसच्या यंदाच्या आकडेवारीचा जर विचार केला तर एकूण महाराष्ट्रात पासष्ट पूर्णांक अकरा टक्के एवढं मतदान झालंय. असा विचार करायला गेलं तर वाढलेलं मतदान हा कायमच प्रस्थापितांना धक्का मानला जातो असं राजकीय वर्तुळात बोललं जातं आणि मतदानाची वाढलेली टक्केवारी ही राज्यात सत्तांतराचे संकेतही मानले जाते. पण हा वाढलेला आकडा प्रस्थापितांना खरंच धक्का बसवेल का, हे निवडणुकीचे निकाल आता जाहीर झाल्यानंतर स्पष्ट होईल. पण आता आपण बोलूया महाराष्ट्रात गुवाहाटीचा दुसरा अंक यंदा पुन्हा एकदा पाहायला मिळू शकतो का याबद्दल. एकनाथ शिंदेंनी भाजप बरोबर सत्ता स्थापनेपूर्वी शिवसेनेच्या आमदारांना घेऊन जे बंड केलं त्याची चर्चा संपूर्ण देशभरात झाली. त्याच काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल या अंकाची पुनरावृत्ती महाराष्ट्रात होऊ शकते का, तर त्याची शक्यता ही अत्यल्प असल्याचं सध्या तरी पाहायला मिळतंय. त्याचं कारण म्हणजे महाराष्ट्रात सत्ता स्थापन करण्यासाठी यंदा जो वेळ आहे तो अत्यंत कमी आहे. त्यामुळे आमदारांचा घोडेबाजार असेल किंवा गुवाहाटी रिटर्न्सची चर्चा याबद्दल प्लॅनिंग करण्यासाठी, विचार करण्यासाठी जो वेळ मिळायला हवा तो खूप कमी आहे. शिवाय युती असेल किंवा आघाडी, दोघांनाही असं वाटतं की आपल्याकडे बहुमत आहे आणि आपण सत्तेत येऊ. पण असं असताना एक्झिट पोलच्या आकडेवारीचा जर विचार केला तर कुठेतरी महाविकास आघाडी असेल किंवा महायुती, दोघेही मॅजिक फिगरच्या आसपास जाताना पाहायला मिळत नाहीयेत. मॅजिक फिगर म्हणजे सत्ता स्थापन करण्यासाठी हव्या असलेल्या किमान जागा.
आपल्या महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघ आहेत, त्याच्या पन्नास टक्क्यांहून अधिक आकडा म्हणजेच किमान एकशे पंचेचाळीस हा मॅजिक फिगरचा आकडा जो गाठू शकेल तो सत्ता स्थापन करेल. पण जर पुन्हा गुवाहाटीसारखं राजकीय नाट्य महाराष्ट्राला पाहायला मिळालं तर त्यात नवल वाटायला नको, कारण शेवटी हे राजकारण आहे आणि हे घडवून आणणारे मातब्बर राजकारणी. लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान महाराष्ट्रात महायुतीला मोठा फटका बसलेला आपण पाहिला. एकंदर फोडाफोडीचं राजकारण, आरक्षणाचे मुद्दे हे युतीच्या चांगल्याच पथ्यावर पडले होते. पण त्याच्या सहा महिन्यांनंतर आता ज्या विधानसभेच्या निवडणुका पार पडल्यात त्यातही मतदारांनी या सर्व गोष्टींचा विचार केला का? आणि जर केला असेल तर यंदाही विधानसभेला युतीला त्याचा फटका बसू शकतो. पण यात गेम चेंजर ठरू शकते ती म्हणजे लाडकी बहीण योजना, कारण यंदा महिला या मतदानासाठी पहाटेपासूनच उत्स्फूर्तपणे घराबाहेर पडल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं होतं. विधानसभेच्या प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात भाजपने धार्मिक ध्रुवीकरणाचा पुरेपूर वापर केला. थोडा मागचा जर विचार केला तर लोकसभेला या धार्मिक ध्रुवीकरणामुळे भाजपला खरं तर फटका बसला होता, पण तरी देखील यंदा त्यांनी ती रिस्क घेतली. बटेंगे तो कटेंगे किंवा वोट जिहादचा जो प्रचार होता त्याला युतीतीलच अजितदादा पवार असतील किंवा भाजप नेत्या पंकजा मुंडे असतील यांनी देखील विरोध केला होता. असो, मतदारांची मतं ही मतपेटीत बंद झालेली आहेत. तेवीस तारीख ही काही दूर नाहीये. निकालानंतर सगळ्या गोष्टींचा उलगडा तर होणारच आहे, पण तुर्तास मात्र महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल या सर्वच पक्षांमधील युतीमधील नेत्यांची धडधड वाढलेली आहे. आता प्रतीक्षा आहे ती फक्त निकालाची. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्रात कोणाची सत्ता येईल आणि पुन्हा गुवाहाटी असेल, फोडाफोडीचं राजकारण असेल किंवा महाविकास आघाडीची स्थापना झाली त्यावेळी ज्या गोष्टी घडल्या या सगळ्यांची पुनरावृत्ती महाराष्ट्रात होईल का, याबद्दल आपलं मत कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.